दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वसमत शासकीय विश्रामगृह येथे सकल मराठा बांधवाच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे उपोषणाला बसणार असल्यामुळे प्रत्येक गावामध्ये बूथ बांधणी संदर्भात या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आता कुठे जायचे, मुंबई जायचे अशा घोषणाबाजी देत एकच मिशन मराठा आरक्षण, एक मराठा लाख मराठा अशा घोषणाबाजी देत सर्व परिसर दुमदुमला. शासकीय विश्रामगृह ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास अभिवादन करून या आढावा बैठकीची सांगता समारोप करण्यात आला. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? अरे, तुमचं आमचं नातं काय? मनोज दादा जरांगे पाटील, आप आगे बढ़ो! मनोज दादा जरांगे पाटील, आप आगे बढ़ो! अरे, एकच मिशन, एकच
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण. अरे, कोण म्हणतंय देत नाही? मनोज दादा, तुम आगे बढ़ो! एक मराठा.
आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय?
आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? मराठ्याची वारी, मराठ्याची वारी.
मराठा, एकच मिशन, एकच मिशन. तुमचं आमचं नातं काय? मनोज दादा जरांगे पाटील, आप आगे बढ़ो! मनोज दादा जरांगे पाटील, आप आगे बढ़ो!
मराठा समाज वसमत तालुका यांच्या वतीनं वसमत तालुक्याची एक बैठक संपन्न झाली. ही बैठक घेण्याचं कारण असं की प्रत्येक गावातून, ग्रामीण भागातून प्रत्येक मराठा तरुण म्हणा, वयस्कर म्हणा, हा स्वतःहूनच जाण्यासाठी एवढा इच्छुक झाला आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला लवकर निघायचं, आम्हाला जास्त तयारी करायची. आणि त्यानुसार सगळ्या गावातल्यानं येऊन की स्वतंत्र स सर्व ग्रामीण भागातल्या लोकांनी येऊन या ठिकाणी ही बैठक संपन्न केली. आणि प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावातील, प्रत्येक घरातील मराठा माणूस, प्रत्येक एक तरुण, एक वयस्कर असा प्रत्येक जण मुंबईला जाण्यासाठी तयार झाला आहे. आणि तयारी ही अतिशय चांगल्या पद्धतीने झाली आहे. आणि गेल्या वर्ष गेल्या <clears throat> गेल्या वेळेस मुंबईला मराठा समाज गेलता त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीनं यावेळेस वसमत तालुक्यानं तयारी केली आणि ही तयारीचा अंतिम टप्पा आज आम्ही संपन्न केला. अशा पद्धतीनं या ठिकाणी नियोजन बैठक झाली, कसं जायचं काय नाही सगळ्या गोष्टी ठरवण्यात आल्या आणि प्रचंड संख्येनं ज्यात मराठा समाज या ठिकाणी निघण्यासाठी तयार झाला आहे आणि तो समाज घेऊन व्यवस्थित कसं जायचं हा या हे या बैठकीमध्ये ठरवण्यात आलं आणि अशा पद्धतीनं आमची मुंबईची वारी या ठिकाणी ठरलेली आहे. ज्या दिवशी जर मनोज जरांगे पाटील आम्हाला आदेश देतील त्या दिवशी हे सर्व मराठा मावळे मुंबईच्या दिशेने कूच करतील आणि मुंबई काबीज करून वापस येतील. एक मराठा, एक मराठा.
बांधवाच्या वतीनं जी आजची बैठक आयोजित, त्या बैठकीमध्ये समाज बांधवाच्या पूर्वतयारीची बैठक होती. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी सर्व समाज बांधवाला आवाहन केलेलं आहे. त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून गावगावचे मराठा समाज बांधव हे मुंबईच्या जाण्याच्या तयारीमध्ये, शिस्तीमध्ये जाण्याच्या तयारीमध्ये तयार आहेत. त्या अनुषंगाने आजची बैठक झाली आणि काही काही बैठकीचा भाग म्हणून आमच्या गोष्टी आता सर्कल वाईज होणार आहेत. गाव वाईज प्रत्येक समाज बांधवाच्या भेटीसाठी तालुक्याभरामधून समाज बांधव गावगाव जाणार आहे. अशा सगळ्या गोष्टी तयारी करून आम्ही मनोजदादा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या वसमत तालुक्यातून आताच आमच्या रवी सरांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या मुंबई वारीपेक्षा जास्तीत जास्त समाज बांधव मुंबईच्या दिशेनं कूच करण्यासाठी आम्ही एक संकल्प केलेला आहे. तो संकल्प म्हणजे साठ हजार प्लस मराठा बांधव आम्ही मुंबईच्या दिशेनं नेणार आहोत. हा आमचा आजच्या बैठकीचा वृत्तांत आहे.
मुंबई.
मुंबईची दिशा ही आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील.